सत्ताधारी आणि विरोधक दोघांनीही एकमेकांवर न ढकलता ओबीसीतून मराठा आरक्षणविषयी भूमिका स्पष्ट करावी, Manoj Jarange Patil. मराठा आरक्षण संदर्भात राज्य सरकारनं बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधकांनी अनुपस्थिती लावली. यावरून विधिमंडळात राजकारण तापलं असताना सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनीही एकमेकांवर ढकलाढकली न करता ओबीसीतून मराठ्यांना आरक्षणबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी, मग समाज म्हणून आम्ही आमचे ठरवू, अशी प्रतिक्रिया Manoj Jarange Patil यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. मागासवर्ग आयोगाला न्यायालयानं दिलेली मुदतवाढीवर बोलताना राज्य सरकारनं मराठा समाज दहा टक्के मागास असल्याचं सिद्ध केलं असून हे दहा टक्के आरक्षण आम्हाला मान्य होईल, पण ते ओबीसीच्या सत्तावीस टक्केमधून दिलं तर असं स्पष्ट सांगत शासनासोबत अनेक वेळा बातचीत होते, मात्र तेला तेरा जुलैपर्यंत अंमलबजावणी न झाल्यास समाजाची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवली जाईल, असंही त्यांनी सांगितलंय.
परिषदेची निवडणूक आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयरीच्या संदर्भात फारशी काही सकारात्मक चर्चा झाली नाही. सत्ताधारी आणि विरोधकांचं एकमत नाही झालं. आज शेवटचा दिवस आज म्हणावा लागेल, कारण उद्या विधान परिषद आहे आणि नंतर समारोप.
आणि आजही मरा आजही आजही मराठा आरक्षणाबाबत गदारोळ होण्याची शक्यता आहे, कारण काल कामकाज जे आहे ते चार वेळा स्थगित केलं आणि नंतरही स्थगित करण्यात आलं दुपारून.
त्याच्यात तुमचं आवाहन काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना?
सगळ्याच मंत्र्याला, आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील, सगळ्यांना आव्हान आहे की आमचं हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे, आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात, सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे. विरोधकांनी तरी का पळावं, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे, ते आम्हाला मिळू द्यायची की नाही, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही, हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा. दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही, आम्ही आमचं बघतो काय करायचं.
आज सभागृहामध्ये.
आरक्षणाच्या
महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून कृत्य होणार नाही हे मनानं सांगितलं मी तुम्हाला, कारण आमचं कुठलंही आव्हान नाही, कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आडकाठी आणत नाही. तिथं राजकारण, तिथं आरक्षण, हे दोन्ही विषय आम्ही देवधर्मात अजिबात आणत नाहीत. जर त्या काळात उगा एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली गोरगरीब गेलेली, त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये, त्यांची काही चेंगराचेंगरी होऊ नये, हे उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून वारकऱ्याला कुठलं दुःख होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही, घेणार पण कधी नाही. कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीव की प्राण आहे. आरक्षणाची लढाई वेगळ्या मार्गाने आम्ही करू, अशा ठिकाणी आम्ही राजकारण किंवा आरक्षण पंढरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या आषाढी वारीत आणणार नाहीयेत. आम्ही मात्र तेरा तारखेच्या नंतर काय सरकार करते त्याच्यानंतर बघू काय करायचं.
दादा दादा आज इथल्या लोकसभेच्या पराभव झालाय का किंवा त्याच्यानंतर ते आता आपली भूमिका काय असणार आहे? अल्टिमेट दिवस जवळ आला आपल्या.
बोलाबोली रोज चालू आहे, रोज ते बी कदरांना फोन लावायला मी बी कदरांना बोलायला, पण मला लागते कृती. अंमलबजावणी आहे का, काय केलंय काय नाही हे सांगायचं, आम्ही ऐकतोय, परंतु मी समाजाचाच, त्याच्यामुळे तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका की तेरा तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रातली बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायचं. आमच्याकडून कुठंही त्या अगोदर काही केलं जाणार नाही. राज्यात वारकऱ्यांचे मन दुखतील असंही काही होणार नाहीये, कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं
काय नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार आहात आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्याल आपण?
या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय, आमच्या वेदना म्हणून बघतोय. आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी मधून, आमचं ते हक्काचं, हे आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या दौऱ्याचा हा उद्देश आहे. जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळनं, तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे. कायदा सुव्यवस्था छगन भुजबळला बिघडायची, आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली. आमचा उद्देश साफ आहे, कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीब आहेत, आम्हाला त्रास होणे एवढाच उद्देश.
भुज भुजबळा पाठोपाठ धनंजय मुंडे
गेले, त्यांनी सगळ्या कागदपत्राची पाहणी केली, पाच एक हजार कागदपत्र सापडले पण ते खूप जीर्ण झाले आणि त्याला प्रॉपर स्कॅनिंग आणि हे करावं लागणार आहे, त्यासाठी बराच काळ लागणार आहे असं सांगितलं.
राज्य सरकारकडे जमा पण करणार आहात.
बघूयात ना काय केलंय हे शंभूराजे साहेब सांगतील, समितीनं काय केलंय, काय पुरावे मिळाले, गॅजेट आणलंय का, आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत, हे काय वेगळे नाही आहेत. शंभूराजे साहेब सांगतील. आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय, पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांवरती ठेवला.
आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहात, अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या, परत परवानग्या दिल्या गेल्या, आज दौरा करताय आपण. या दौऱ्याकडे नेमकं मराठा समाज होण्याचाही कुठे छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला?
सोपा काय याचा उघड आहे, सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळनं एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाही, विरोधक पण म्हणत नाही. सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका छगन भुजबळची, मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागते.
पावसाळी अधिवेशन सुरूच आहे, रात्रीचा शेवटचा संवाद सरकार प्रतिनिधी किंवा मंत्री यांच्याशी काय झालं ते सांगा.
अल्टिमेट
आरक्षणावर नाही झाला. शंभूराजे देसाई साहेबांना आम्ही रात्री फोन लावला होता, ते इथले कलेक्टर महोदयांकडून काही कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत, सर्टिफिकेट देण्याबाबत, त्याला नोंदी शोधण्याच्या बाबत लवकर प्रमाणपत्र दिले जात नाहीत, त्यामुळं आता ते कसं देत जात नाही हे आणखी माहिती नाही, पण जाणून बुजून दिले जात नाहीत की काय, त्या संदर्भात मात्र चर्चा केली की सरकार म्हणून आपण आहेत, आमच्या लोकांना अडचण येऊ नये, आमचे पोरं शिकायला लागले, त्यांना सर्टिफिकेटची गरज आहे, त्यांचे जर वंशावळ निघाली, त्यांचे जर नोंदी निघाल्या तर त्यांना देणं आवश्यक आहे. ते आम्ही शंभूराजे देसाईला सांगितलं, देसाई साहेबांना पण सांगितलंय आणि या धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलं की सोडवा, नसता आम्हाला धाराशिवमध्ये येऊन कलेक्टर ऑफिस पुढे पुऱ्या महाराष्ट्राला आंदोलन करावं लागणार आहे. त्यांनी सांगितलं नऊ दहा वाजायच्या आत आम्ही कलेक्टर महोदयाशी बोलून जे धाराशिव जिल्ह्यातले प्रमाणपत्र आहेत ते सगळे द्यायला लावतो आणि नोंदी सुद्धा शोधायचं काम सुरू ठेवतो हे त्यांनी सांगितलंय.
एवढीच मात्र चर्चा झालेली, बाकीची नाही. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.